नमस्कार, Sun News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बाजार समितीच्या नवीन बांधकामात 2 कोटींचा घोटाळा, लेखापरीक्षण विभागाची तक्रार, RD Patil यांची माहिती. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सुरू असलेल्या नवीन विस्तारित बेदाना शेतीमाल मार्केट बांधकामात 2,35,79,000 रुपयांचा अपहार झाला आहे, तर 4,51,87,000 रुपयांच्या कामांचा बांधकामाच्या अंदाजपत्रकात समावेशच नाही, अशी माहिती तासगाव कारखान्याचे डायरेक्टर RD Patil यांनी दिली. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराचे सन 2021-22 या आर्थिक वर्षाचे लेखा परीक्षण करीत असताना त्यांच्या निदर्शनास आलेल्या गंभीर दोषाबाबतचा प्रशासकीय अहवाल म्हणजेच स्पेशल रिपोर्ट विशेष लेखापरीक्षक, सहकारी संस्था सांगली यांनी सादर केला आहे. त्यामध्ये विस्तारित बेदाना मार्केटच्या बांधकामात अपहार झाल्याचे निदर्शनास आले आहे.
तासगाव येथे विस्तारित बेदाना मार्केट व्हावे याकरिता स्वर्गीय RR आबा यांनी कृषी विभागाची 30 एकर जागा ही वर्षाला 8 लाख रुपये याप्रमाणे भाडेतत्वावर घेतली होती. या ठिकाणी प्रत्यक्ष बांधकामाची सुरुवात झाली. 40 कोटी 77 लाखाचं हे टेंडर होतं आणि हे टेंडर मेसर्स पारिख कन्स्ट्रक्शन सांगली यांना देण्यात आलेलं होतं. या कामाची मुदत 2 वर्ष होती. काम सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी संबंधित ठेकेदारांनी 13 कोटी रुपयांची बिले सादर केली होती. या ठेकेदारांना ऑलरेडी 11 कोटी 57 लाख रुपये ॲडव्हान्स पोटी अदा करण्यात आले होते. परंतु हे बांधकाम रखडलं आणि या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली यांनी या बांधकामाचं प्रत्यक्ष झालेलं मूल्यांकन करण्यासाठी अशोक भिलवडे या शासकीय मूल्यांकनाची नियुक्ती केली होती. त्यांनी येऊन त्या ठिकाणी तपासणी केली आणि त्यांनी त्यांचा अहवाल दिला होता. त्यामध्ये 9,85,75,095 इतक्या किमतीचे हे काम झाले आहे असा त्यांचा तो अहवाल होता. मार्केट कमिटीने हा अहवाल मान्य नाही असे सांगितल्यानंतर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली यांनी या कामाची दुबार तपासणीसाठी पुन्हा एकदा शासकीय मूल्यांकनकार विजय गणपतराव पाटील यांची नियुक्ती केली. त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली, फाउंडेशन्स तपासले, त्याचे डेप्थ तपासली, एक्सकवेशन किती झालेलं पाहिलं, RCC बांधकाम किती झालेले आहेत, फुटिंग कसे टाकलेले आहेत, त्यामध्ये वीट बांधकाम किती झालेले आहे, या सर्वांची तपासणी करून त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला असता त्यांनी प्रत्यक्ष बांधकाम 9,21,98,937 रुपये इतक्या कंपनीचं हे इतक्या किमतीचं हे बांधकाम झालेल्याचा अहवाल दिला. म्हणजे एकूणच या बांधकामामध्ये 2,35,79,586 रुपयांचा अपहार झाल्याचे प्रशासकीय अहवालामध्ये नमूद केलेले आहे. आता या बांधकामासाठी जे सल्लागार अभियंता म्हणून काम करत होते प्रमोद चौगुले यांनाही या सल्लागार फीपोटी 41,15,293 रुपये अदा केलेले आहेत. शिवाय आता या दोन्ही मूल्यांकनकारांना या बांधकामाची तपासणी करावी लागली, त्यामुळे या दोन्ही बांधकाम मूल्यांकनांना अशोक बिलोडे यांना 6,89,271 रुपये अदा केले. विजयकुमार गणपतराव पाटील यांना 6,45,393 रुपये अदा केले. म्हणजे हे खर्च, अनाठाई खर्च या संचालक मंडळाच्या दुर्लक्षामुळे किंवा संचालक मंडळाच्या गैरकारभारामुळे सर्व शेतकऱ्यांचा, तालुक्यातील जे धान्य पिकवतात, जे फळं पिकवतात, या सर्वांचं आर्थिक नुकसान करण्याचं काम या मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाने केलेले आहे. याचा जो अहवाल आहे, हा अहवाल विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 यांनी जिल्हा उपनिबंधकाकडे दिला होता. जिल्हा उपनिबंधकांच्या आदेशानुसार संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत याकरिता विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 यांनी तासगाव पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दाखल केलेली आहे. आर्थिक विषय असल्यामुळे तासगाव पोलीस स्टेशनमार्फत मंजुरीसाठी जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे हा प्रस्ताव गेलेला आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांची मंजुरी मिळताच संबंधितांच्यावर गुन्हे दाखल होईल आणि मग त्यामध्ये पुढील कारवाई सुरू होईल आणि चौकशीमध्ये अनेक धक्कादायक बाबी या समोर येतील की यामध्ये कोणकोणते संचालक इन्व्हॉल्व आहेत, कोणकोणत्या संचालकांचे इंटरेस्ट आहेत किंवा या सर्व बांधकामाचं का असं घडलं. हे स्वर्गीय आर.आर. आबांना अभिप्रेत नसणारी घटना त्यांच्या पश्चात त्यांच्या वारसांनी किंवा त्यांच्या विचाराच्या संचालक मंडळांनी केलेले हे अतिशय दुर्दैवी आहे.